माझे पोलीस होण्याचे स्वप्न पूर्ण झाले आणि भविष्यात अधिकारी बनून लोकांना न्याय मिळवून देण्यात प्रयत्नशील राहणार असल्याचे अंकिता बाणेदार हिने लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनलशी बोलताना सांगितले. कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ या गावातील अंकिता बाणेदार हिने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत गरिबीतून मुंबई पोलीस दलात भरती झाली. यामुळे तिचा आणि तिच्या घरच्या कुटुंबाचा आनंद गगनात मावेना. अंकिताची मिरवणूक गावातून काढण्यात आली. अनेकांनी तिला भेटून शुभेच्छाही दिल्या.
अरुण महाजन, आबासाहेब पाटील रेंदाळ सहकारी बँकेचे चेअरमन. आज आमच्या गावामध्ये नरेकांत बांदार यांची पुतणे व अरुण बांदार यांची कन्या याची अंकिता हिच्या पोलीस दलामध्ये निवड झाली आणि दोन्ही ठिकाणी तिचे प्रथम क्रमांक काढला, त्याबद्दल तिचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आमच्या रेंदाळच्या गावामध्ये एक मानाचा तुरा या ठिकाणी या मुलीने लावला, त्याबद्दल त्याचं या ठिकाणी माझ्या आमच्या सभासदातर्फे, आमच्या सर्व बँकेतर्फे त्याचं हा या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करत आहे.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अ, सगळ्या जगातले स- अ, आपल्या भारतीय सगळ्या महिला ज्या आहेत त्या फक्त बाबासाहेबांच्यामुळं आज त्या एक अ, सन्मानानं जगत आहेत. सगळ्यात मोठा जगण्याचा अधिकार हा फक्त बाबासाहेबांमुळेच आपल्या स्त्रियांना मिळालेला आहे आणि जी आज मी इथं आहे ती फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्यामुळेच आहे. त्यामुळे बाबासाहेबांचं मी खूप मनापासून ऋणी आहे आणि त्यांनी खूप सा खूप खूप काही केले आहे आपल्या स्त्रियांसाठी. जे काय आहे ते फक्त आणि फक्त बाबांसाहेबांमुळेच आहे.
रेंदाळ या गावी एक गरीब कुटुंबातली मुलगी अंकिता बाणेदार ही अ, पोलीस भरती मुंबई या ठिकाणी आणि कोल्हापूर ठिकाणी या दोन ठिकाणी एकाच वेळी चांगल्या मार्काने पास झाली. हे आपल्या समाजासाठी आणि कोल्हापूरच्या आपल्या सर्वांसाठी एक आदर्श आहे. या अंकिताच्या यशाबद्दल आम्ही सरनोबतवाडी धम्मसंघ सरनोबतवाडी हे या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. तसेच तिच्या भाविष्य आयुष्यासाठी पुढील वाटचालीसाठी आमच्या सरनोबतवाडी धम्मसंघाच्या वतीनं आम्ही तिला शुभेच्छा देत आहोत. जय भीम.
गावची एक मुलगी, ह्या मुलगीनं अतिशय कष्टात या ठिकाणी शिक्षण घेऊन ती या ठिकाणी पोलीस भरती झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं का नाही की हिच्या वडिलांचा आपण जर विचार केला तर वडील पेंटिंगचं काम करतात आणि पेंटिंगचं काम करत असतानासुद्धा त्यांनी अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देऊन पोरगीला या ठिकाणी चांगल्या म्हणजे नोकरीसाठी प्रयत्न केले. ह्यातच या ठिकाणी तिचं या उज्ज्वल भविष्य आहे. खरं म्हणजे सगळ्यांचंच मत होतं असं की लांब कशाला पाठवायचं, मुलगी आहे, असं त्यांचं मत होतं. पण मुलगीचं ध्येय, चिकाटी आणि धाडस आणि टॅलेंट यामुळे ती मुलगी या ठिकाणी यापर्यंत गेलेली आहे आपल्याला बघायला मिळतं. पुन्हा एकदा हिला अंकिताला शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
माझं नाव जयश्री संतोष बाणेदार. ही आमची अंकिता आज पोलीस मुंबई पोलीस भरती झाली, ह्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो आहे. तिनं खूप कष्टातून वर आली. तिचं अक्षरशः आमच्या समाजात पहिलीच मुलगी पोलीस आहे आणि घराण्यात पण बाणेदार घराण्याची ती वाघीणच म्हणली तर चालेल. आणि तिनं इतका तिला त्रास होत होता पायाचा, अक्षरशः तिनं हे घेतल्या, शॉक घेतल्या, त्या कष्टातून तिला ते चांगलं फळ मिळालं, हे आम्हाला अभिमान.
की तुम्ही इथंपर्यंत आला असा, एवढ्या खेडेगावात येऊन आमच्या मुलगीची मुलाखत वगैरे घेताय. मुलगी अगदी कष्टाळू वगैरे, लांब जायची म्हणून आम्ही कधी तिला म्हणजे कशाला लांब जातेस, काय करतेस असं एक वर्षापूर्वी तिला म्हटलेलं. पण शेवटी आणि विचार केला की ठीक आहे, तुझी इच्छाच असली तर जा म्हटलं. तर तिनं पहिल्या वर्षातच नवी मुंबई पोलीस, परत कोल्हापूरची परीक्षा एक नंबरनं पास झाली.
सरकारी नोकरी वगैरे नाही, आम्ही कष्टानंच सगळं केले आणि आमच्या मुलगीनं आम्हाला साथ दिली, त्यामुळं खूप अभिमान आहे आम्हाला. अशीच आमची सगळी मुलं चांगल्या हुद्द्यावर जावावीत आणि ही पण इथं न थांबता अजून पुढं हे करावे अशी आमची अपेक्षा आहे.
आज मुलीला शिक्षण दिलं अभिमानानं मी तिला, म्हणजे तिच्यामुळं आमचं म्हणजे गर्व आहे आम्हाला सगळ्या आमच्या कुटुंबियांना. तिला चांगला सपोर्ट म्हणजे तू करत राहा, बाकीची पाठीमागं काय काळजी करू नको, हे तिला मी सतत सांगत राहिले. ती पुढं गेली, तिचं तिने वाटचाल यशस्वी केली, करून दाखवली, त्याला ती सिद्ध पात्र आहे. आम्ही पण भरून पावलं.
हां सर, मी आम्ही काय फक्त पैसे देऊ शकणार ना. मी म्हटलं बा तुला काय लागेल तर देतो, फक्त तू पुढं होऊन शिक, मागं काय फिरून बघू नकोस. कारण आमची ही जी भावंडं भरपूर आहेत ना, त्यांना पण आदर्श मिळावा, त्यांना पण आता तो जर मिळा त्यांना पण म्हणजे सपोर्ट करा, एवढंच मी बोलतो.
एकदम समाधान झालं.
काय पांग फिटलं?
फिटला सगळा पांग पांग होय.
फिटला.